वडगाव येथे वीज होऊन एकाचा दुर्दैवी मृत्यू तर एक बालक गंभीर जखमी. शहादा तालुक्यातील वडगाव येथे एक महिन्यापूर्वी राहण्यासाठी आलेल्या कुटुंबावर निसर्गाचा घात. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसाने थैमान घातला असून अगोदरच शेतकरी आर्थिक नुकसानीच्या सामोरे जात आहेत. त्यातच तलावडी येथील रहिवाशी सुखदेव दशरथ चव्हाण हा आपल्या कुटुंबासह एक महिन्यापूर्वी वडगाव येथे राहण्यास आला होता. वडगाव येथील त्यांची मालकीची जागेवर घर बांधण्याचे काम सुरू होते, पण आज दिनांक मे एकोणीस रोजी वडगाव येथील तितरी फाटा लगत असलेले चिंचेचे झाड खाली सुखदेव चव्हाणचा मुलगा रिमझिम पावसात हव्याने चिंच पडत असताना ते खाण्यासाठी वेचायला गेला असता आपल्या मुलाला घेण्यासाठी गेलेला सुखदेव चव्हाण व त्याचा मुलगा झाडाखाली असताना कळकळ्याची वीज झाडावर पडली. यावेळी वडील व मुलगा झाडाखाली होते. या विजेच्या कटाच्यात सुखदेव दशरथ चव्हाण वय पस्तीस याचा जागीच मृत्यू झाला असून त्याचा पाचा वर्षीय मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याला मंदाने येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणल्यानंतर त्याच्यावर उपचार करून शहादा येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले आहे. मयत सुखदेव दशरथ चव्हाण याच्या पश्चात पत्नी व तीन मुलं आहेत. सदरील घटनेने परिसरात एकच शोककळा पसरली आहे. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.